नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रायते कोळीवाड्यात नारळी पौर्णिमा सण मोठ्या उत्साहाने साजरा. या निमित्ताने महिलांसाठी लकी ड्रॉ व नाखवांना आकर्षक बक्षिसे. कल्याण तालुक्यातील रायते येथे सालाबादाप्रमाणे रायते कोळीवाडा व ग्रामस्थांच्या वतीने नारळी पौर्णिमा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे औचित्य साधून महिलांसाठी लकी ड्रॉ व पैठणी तसेच ज्येष्ठ नाखवा, सौ नाखवीन, कुमार कुमारिका नाखवीन व बालक नाखवा इत्यादी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. विजेत्यांना आकर्षक अशा भेटवस्तू देण्यात येणार आहे. यावेळी गावदेवी मंदिर ते हनुमान मंदिर उल्हास नदीपर्यंत भव्य अशी वाजत गाजत पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये कोळी बांधव व महिला यांनी पारंपरिक पद्धतीने वेश परिधान केला. हातात हात, वल्हे, जाल व बँडच्या तालावर महिला, पुरुष व लहान मुले नाचत होती. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने महिला व नागरिक सहभागी झाले होते. पूजा करून सदर नारळ नदीत सोडून दर्याराजाला प्रार्थना केली की खवळलेला समुद्र शांत झालाय आणि माझ्या कोळी बांधवांना मच्छी मिळू दे आणि देशावर कोणतेही संकट आलेले दूर कर आणि सर्वांना सुखी ठेव, अशी प्रार्थना करण्यात आली आहे. विजेत्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम 14 ऑगस्ट रोजी 3 वाजता रायते विभाग हायस्कूल रायते येथे ठेवण्यात आलाय. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी जयतू मुठळकर, कल्याण.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.